काल नवी दिल्ली येथे संसद भवनमध्ये झालेल्या एनडीएच्या पार्लमेंटरी बोर्डच्या बैठकीनंतर नवनियुक्त खासदार तसेच एनडीएमधील घटक पक्षांच्या नेत्यांकडून शुभेच्छा स्वीकारताना नरेंद्र मोदी यांनी महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांच्याकडे पूर्णतः दुर्लक्ष केल्याचं आपल्याला दिसून येत आहे. अशोक चव्हाण हे नरेंद्र मोदी यांना शुभेच्छा देण्यासाठी हात जोडून उभे असल्याचं दिसत असून नरेंद्र मोदी यांनी अशोक चव्हाणांकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं असल्याचं हा व्हिडिओमध्ये स्पष्टपणे दिसत असल्याने महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात अनेक चर्चांना उधाण आलेलं आहे. या उलट जनसुराज्य पक्षाचे संस्थापक आमदार विनय कोरे यांचा बुके स्वीकारून त्यांच्याबरोबर हस्तांदोलन केल्याचं चित्र देखील आपल्याला पाहायला मिळत आहे.